श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा. म्हणोनी असो ते विशेषे अथवा आपण पेया सारिखे, तो चराचर देखे अखंडित. सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे, दोन्ही ऐसी मनोधर्मे नेनेची जो. हे समविषम भाव आणि काही विचित्र जे सर्व, ते मानी जैसे अवयव आपुले होती. हे ऐकेक काय सांगावे जया त्रैलोक्यची आघवे, मी ऐसे स्वभावे बोधा आले. तयाही देह एकू कीर आथी लौकिकी सुखदुःखी, तया ते म्हणती परी आम्हा ते ऐसी प्रतिती परब्रह्मची हा. म्हणोनी आपण पा विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे, ऐसे साम्यचू एक उपासिजे पांडवागा. हेतु ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणो याची लागी, जे साम्या परौती जगी प्राप्ती नाही. अर्जुन उवाच. तव अर्जुन म्हणे देवा तुम्ही सांगा कीर आमुचिया कनवा, परी न पुरोजी स्वभावा मनाचिया. हे मन कैसे केवडे ऐसे पाहो म्हणी तरी न सांपडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्यया. म्हणोनी ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी येईल, का राहा म्हणतलिया राहेल महावातू. जे बुद्धी ते सळी निश्चयांते टाळी, धैर्येसी हातफळी मिळोनी जाय. जे विवेकांते भुलवी संतोषाची चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. जे निरोधले घे उवावो जया संयमुची होय सावावो, ते मन आपुला स्वभावो सांडील काई. म्हणोनी मन एक निश्चळ राहेल मग आम्हासी साम्य येईल, हे विशेषेही न घडेल तया लागी. श्री भगवानुवाच. तव कृष्ण म्हणती साचची बोलत आम्हासी ते तैसेची, यया मनाचा कीर चपळची स्वभावोगा. परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाचिये मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल.
काजे यया मनाचे एकनिके, जे देखलिया गोडीचिया ठाया सोके. म्हणोनी अनुभवाची सुखे कवतिके दावित जाईजे. एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी नरिगती कै, तया ना कळे हे आम्हीही न म्हणू काई. परी यमनियमांचिया वाटा न वजिजे, कही वैराग्यासी से न करिजे, केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देऊनी. यया जालिया मानसा कही, युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चळ होईल काई कैसेनि सांगे. म्हणोनी मनाचा निग्रहो होये, ऐसा उपाय जो आहे, तो आरंभी मग नोहे कैसा पाहो. तरी योग साधन जितुके, ते अवघेची काय लटिके, परी आपण पया अभ्यासून ठाके हेची म्हणो. अंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपू नोहे. तेथ अर्जुन म्हणे निके, देवो बोलती ते न चुके, साचची योग बळेसी न तुके मनोबळ. तरी तोची योगू कैसा केवी जाणो, आम्ही एतुले दिवस याची मातुही नेनो. म्हणोनी मना तेजी म्हणो अनावर, हा आता आघवेया जन्मा, तुझेनी प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचय आम्हा जाहला आजी. अर्जुन उवाच. परी आणिक एक गोसाविया, मज संशय असे साविया, तो तू वाचुनी फेडावया समर्थू नाही. म्हणोनी सांगे गोविंदा, कवन एकू मोक्षपदा, झोंबत होता श्रद्धा उपाये विन. इंद्रिय ग्रामोनी निघाला, आस्थेचिया वाटा लागला, आत्मसिद्धीचिया पुढीला नगरायावया. तव आत्मसिद्धी न ठकेची, आणि मागुते न येववेची, ऐसा अस्तू गेला माझारीची आयुष्य भानू. जैसे अकाळी आभाळ अळूमाळू सपातळ, विपाये आले केवळ वसेना वर्षे. तैसी दोन्ही दुरावली, जे प्राप्ती तव अलग ठेली, आणि अप्राप्ती ही सांडवली श्रद्धा तया. ऐसा दोहो अंतरला काजी, जो श्रद्धेच्या समाजी, बुडला तया होजी कवन गती.
श्री भगवानुवाच. तव कृष्ण म्हणती पार्था, जया मोक्षसुखी आस्था, तया मोक्षा वाचोनी अन्यथा गती आहे गा. परी एतुले हेची एक घडे, जे माझारी विसावावे पडे, तेही परे ऐसेनि सुरवाडे जो देवा नाही. एरवी अभ्यासाचा उचलता पाऊल जरी चालता, तरी दिवसा आधी ठकिता सोहम सिद्धींते. परी ते तुला वेग न्हवेची, म्हणूनी विसावा तरी निकाची, पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. ऐके कवतिक हे कैसे, जे शतमखा लोक सायासे, ते तो पावे अनायासे कैवल्य कामू. मग तेथीचे जे अमोघ अलौकिक भोग, भोगिताही सांग कांटाळे मग. हा अंतराय अवचिता का ओढवला श्री भगवंता, ऐसा दिवी भोग भोगिता अनुतापी नित्य. पाठी जन्मे संसारी, परिसकळ धर्माचिया माहेरी, लांबा उगवे आगरी विभवश्रियेचा. जया ते नीतिपंथे चालिजे, सत्यधूत बोलिजे, देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. वेद तो जागेश्वरू, जया व्यावसाय निजाचारू, सारासार विचारू मंत्री जया. जयाच्या कुळी चिंता जाली ईश्वराची पतिव्रता, जया ते गृहदेवता आदि ऋषी. ऐसी निजपुण्याची जोडी, वाढिन्नली सर्व सुखाची कुळवाडी, तिये जन्मे तो सुरवाडी योग्यच्युतू. अथवा ज्ञानाग्निहोत्री, जे परब्रह्मश्रोत्री, महासुखक्षेत्री आदिवंत. जे सिद्धांतांचिया सिंहासनी, राज्य करीती त्रिभुवनी, जे कूजती कोकिलवनी संतोषाच्या. जे विवेकद्रुमाचे मुळी, बैसले आहाती नित्यफळी, तया योगियांचिया कुळी जन्म पावे. मोटकी देहाकृती उमटे, आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा. तैसी दशेची वाट न पाहता, वयसेचिया गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. तिये सिद्धप्रज्ञेचे निलाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निगती मुखे. ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करीती सदा. अमरी भाट होईजे, मग मृत्युलोका ते वाणिजे, ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे.
आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा जाहली होती अवधी, मग तेची पुढती निरवधी नवी लाहे. तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. तैसे दुर्भेद्य जे अभिप्राय का गुरुगम्य हनठाय, तेथ सौरसे विन जाय बुद्धी तयाची. बळिये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. ऐसे नेनो काय अपैसे तया तेची किजे अभ्यासे, समाधी घर पुसे मानसांचे. जाणीजे योगपीठीचा भैरवू काय हा आरंभू भरेचा गौरवू, की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपा आला. हा संसार उमानिते माप का अष्टांग सामग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरीजे रूप चंदनाचे. तैसा संतोषाचा काय घडिला की सिद्धी भांडारी हुनी काढिला, दिसे तेने माने रुढला साधक दशे. जे वर्षशतांची या कोडी जन्मसहस्रांची या आडी, लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. म्हणोनी साधन जात आघवे अनुसरे तया स्वभावे, मग आयती ये बैसे रानिवे विवेकाची ये. पाठी विचारी तया वेगा तो विवेकूही ठाके मागा, मग अविचारणीय ते अंगा घडोनी जाय. तेथ मनाचे मेहुडे विरे पवनाचे पवनपन सरे, आपण पा आपण मुरे आकाशही. प्रणवाचा माथा बुडे एतुलेनी अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणोनी आधीची बोल बहुडे तया लागी. ऐसी ब्रह्मीची स्थिती जे सकळा गतीसी गती, तया अमूर्ताची मूर्ती होऊनी ठाके. तेने बहुती जन्मी मागिली विक्षेपाची पाणीवळे झाडिली, म्हणोनी उपजत खेवो बुडाली लग्न घटिका. आणि तद्रूप तेसी सुलग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्रे गगन होऊनी ठाके. तैसे विश्व तेथ होये मागवते जेथ लया जाये, ते विद्यमानेची देहे जाहला तोगा. जया लाभाची या आशा करुणी धैर्य बाहुसा भरवंसा, घालीत षटकर्माचा धारसा कर्मनिष्ठ.
काजिये एक वस्तू लागी बाणोनी ज्ञानाची वज्रांगी झुंजत प्रपंचेशी समरंगी ज्ञानिये गा. अथवा निगाले निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया. जे भजतिया भज्य याज्ञिकांचे याज्य एवं जे पूज्य सकळा सदा. तेची तो आपण स्वये जाहला निर्वाण जे साधकांचे कारण सिद्धतत्व. म्हणोनी कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानियांसी वेद्यू तापसांचा आद्यू तपोनाथू. पै जीव परमात्मा संगमा जयाचे येणे जाहले मनोधर्मा तो शरीरीची परिमहिमा ऐशी पावे. म्हणोनी या कारणे तुते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडुकुमरा. अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देव जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. तेथ भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आघवे ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. तया एकवटलिया प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. ऐसे भक्त चकोर चंद्रे बोलिले गुणसमुद्रे त्रिभुवन नैक नरेंद्रे संजयो म्हणे. तेथ आदिला पासूनी पार्था ऐकिजे ऐसीची आस्था दुनावली हे यदुनाथा भावो सरले. की सावियाची मनी संतोषला जे बोला आरिसा जोडला तेने हरिके आता उपलवला निरूपिल. तो प्रसंगू आहे पुढा जेथ शांत दिसेल उघडा तो पालविजेल मुडा प्रमेय बीजाचा. जे सात्विकाचे निवडपे गेले आध्यात्मिक खरपे निडारले वाफे चतुरचित्ताचे. वरी अवधानाचा वाफसा लाधला सोनया ऐसा म्हणून पेरावया दिवसा श्री निवृत्तीसी. ज्ञानदेव म्हणे मी चाडे सद्गुरूंनी केले कोडे माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाईले. म्हणून येणे मुखे जे जे निगे ते संतांच्या हृदयी सांचेची लागे. हे असो सांगो श्रीरंगे बोलिले जे परी ते मनाच्या कानी ऐकावे.
बोलबुद्धीच्या डोळा देखावे हे सांटो वाटी घेयावे चित्ताचिया. अवधानाचेनि हाते नेयावे हृदया आंतवते हे रिझवतील आयनी ते सज्जनांचिये. हे स्वहिताते निवविती परिमाणाते जिवाविती सुखाची वाहती लाखोली जीवा. आता अर्जुनेसी श्री मुकुंदे नागर बोलिजेल विनोदे ते ओवियेचेनि प्रबंधे सांगेन मी. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया आत्मसंयमनयोगो नाम षष्ठोऽध्यायः सम्पूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.